लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये आदरणीय छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. हा संपूर्ण जनतेचा विजय. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो पाठिंबा दिलेला होता उदयन महाराजांना, तो पाठिंबा सुद्धा पूर्ण सार्थक ठरलेला आहे. आणि महाराजांचा हा विजय हा दैदिप्यमान यश आहे आणि मोदी साहेबांचे यश आहे. एक आवाज, एक नेता.
पूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी संपूर्ण या सातारा जिल्ह्यामध्ये मतदान निवडणूक काळात गावगाव पिंजून काढलं. त्याचा विजय हा कार्यकर्त्याचा विजय आहे. हा सर्व मोदी साहेबांच्या विचाराचा, जनतेचा हा विजय आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
अखंड भारताचं लक्ष लागून राहिलेले सातारा लोकसभा मतदारसंघ. आज या सातारा लोकसभा मतदारसंघामधील सर्व कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी BJPला भरपूर मतांनी विजय केल्याबद्दल मी सर्व मतदारांचं आणि सातारावासियांचं मनापासून आभार व्यक्त करतो. छत्रपती उदयन महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती उदयन महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणते येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.